नमस्कार. श्री कृ. म. बापटशास्त्री यांनी संपादित केलेलं आणि भाषांतरित केलेलं अष्टावक्र गीता हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण 18व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. सूत्र 49. यदा यत्कर्तुम आयाति तदा तत्कुरुते रुजुः शुभं वापि अशुभं वापि तस्य चेष्टा हि बालवत्व. अनुवाद. शुभ वा अशुभ कर्म करण्याचा प्रसंग येतो तेव्हा धैर्यशील पुरुष ती कर्म सहजपणे पार पाडतो, कारण त्याचा व्यवहार बालकाप्रमाणे असतो. विवेचन. बालक आणि ज्ञानी पुरुष यांच्यात थोडी समानता आहे. बालक मनाच्या स्वभावानुसार तर ज्ञानी फक्त स्वभावानुसार जगतो. लहान मूल स्वतःच्या सर्व इच्छा पूर्ण करू इच्छितं. बुद्धीचा विकास झालेला नसल्यामुळे शुभ किंवा अशुभ असा भेद मूल करू शकत नाही. बुद्धीच भेद निर्माण करते. परंतु ज्ञानी मनाच्या नव्हे तर आत्म्याच्या स्वभावानुसार जगतो. मन आणि बुद्धीचे अडथळे ज्ञानीपुरुषांनी पार केलेले असतात. बुद्धीचा उपयोग तो विवेकाने करतो. म्हणून ज्ञानीपुरुष शुभ अशुभ असा भेद करत नाही. तो आपल्या आत्म्याच्या स्वभावाला जे अनुकूल असेल, आवश्यक असेल तेवढं कार्य बालकाप्रमाणे करतो. त्यात कोणत्याही प्रकारचा दुराग्रह नसतो. असा ज्ञानीपुरुष शांतीपूर्वक सुखाने जगतो. सूत्र 50. स्वातंत्र्यात सुखमाप्नोति स्वातंत्र्यात लभते परम स्वातंत्र्यात निर्वृत्तिं गच्छेत स्वातंत्र्यात परमं पदम. अनुवाद. धैर्यशील पुरुष स्वतंत्रतेमुळे सुख प्राप्त करतो. स्वतंत्रतेमुळेच नेहमी सुखात जगतो आणि स्वतंत्रतेमुळे श्रेष्ठपदी विराजमान होतो. विवेचन. आत्मज्ञानी सर्व प्रकारच्या बंधनातून मुक्त होतो. वासना, कामना, तृष्णा, अहंकार यामुळे मनुष्याभोवती बंधनं निर्माण होतात. या बंधनांमुळे त्याला विषयांची गुलामगिरी सहन करावी लागते. त्यामुळे सुखदुःख, हर्षखेद या भावनांचा जन्म होतो. तीच त्याची कर्मबंधनं होतात आणि तो ती अनेक वर्ष भोगत राहतो. आत्मज्ञानाशिवाय यातून सुटका होत नाही. ज्ञानी पुरुषच ह्या तत्वाला आत्मसात करून सर्व बंधनातून मुक्त होऊन परमश्रेष्ठ सुख प्राप्त करतो. बंधनातून मुक्त होणं ही स्वतंत्रता आहे, तीच मुक्ती आहे. सिद्धशिलेवर बसणं ही मुक्ती नाही, कारण तिथेच बसणं आणि अन्यत्र न जाणं हे एक बंधनच होतं. जिथे सक्तीनं राहायचं असतं तो तर तुरुंग असतो, त्यात स्वातंत्र्य कुठलं आलं? परमपद तर स्वतंत्र आहे आणि ते श्रेष्ठ सुख आहे. जीवनाची सर्वात शेवटची ही अवस्था असते. सूत्र 51.
अकर्तृत्वं भोक्तृत्वं स्वात्मानो मन्यते यदा तदा क्षीणां भवन्ति एव समस्ताः चित्तवृत्तयः. अनुवाद. जेव्हा मनुष्य आपल्या आत्म्याचं अकर्तेपण आणि अभोक्तेपण जाणतो तेव्हा त्याच्या सर्व चित्तवृत्तींचा नाश होतो. विवेचन. मनुष्य कर्ता नाही आणि भोगताही नाही. तो कर्म करत नाही आणि त्याचं फळही भोगत नाही. मनुष्य पापी नाही, त्याच्याकडून पाप होऊच शकत नाही, अशी वेदांताची घोषणा आहे. परंतु मनुष्य अहंकारामुळे स्वतःला आत्म्यापेक्षा आणि ब्रह्मापेक्षा वेगळा समजू लागला. या अहंकारजन्य भ्रमामुळे तो स्वतःला कर्ता समजू लागला. कर्ता मानू लागल्यामुळे तो भोगताही झाला. हेच त्याचं पाप आहे. ज्या क्षणी तो आपल्या शरीरापेक्षा, मन आणि अहंकारापेक्षा स्वतःला वेगळं आणि केवळ आत्मरूप मानू लागेल त्या क्षणी तो कर्ताही राहत नाही आणि भोगताही राहत नाही. त्याच्याकडून पापही होत नाही आणि पुण्यही होत नाही. आत्मज्ञानात त्याच्या सर्व चित्तवृत्ती शांत होतात. त्याचा अहंकार गळून जातो. मीपणा संपुष्टात येतो. मग कोण कर्ता आणि कोण भोगता हे सांगणंही कठीण होतं. आत्मज्ञानाच्या स्थितीतच हे असं घडण्याची शक्यता आहे. अन्यथा त्याचं कर्तेपण आणि भोगतेपण शिल्लक राहील आणि त्यामुळे तो पापपुण्याचा भागीदार राहील. सूत्र 52. उच्छृंग लाप्याकृतिका स्थितिर्धीरस्य राजते न तु संस्पृह चित्तस्य शांतिर्मूढस्य कृत्रिमा. अनुवाद. ज्ञानीपुरुषाची स्वाभाविक उच्छृंखल स्थितीसुद्धा शोभून दिसते, पण स्पृहायुक्त मनाच्या मूढ व्यक्तीची ढोंगी शांती शोभून दिसत नाही. विवेचन. मनुष्यात इच्छा आहेत, वासना आहेत. या वासनेमुळेच त्याला हे शरीर प्राप्त झालं आहे. जर या संसारात काही भोगण्याची, काही करण्याची इच्छाच नसती तर त्याला हे शरीर मिळालंच नसतं. मातीचा कुंभ तेव्हाच तयार केला जातो जेव्हा त्यात काही भरायचं असतं. जर भरायचं काहीच नसेल तर कुंभ किंवा रांजण किंवा भांडं तयारच केलं जाणार नाही. इच्छा, वासना हे मनाचे गुण आहेत. या वासनेमुळेच जगाचं अस्तित्व आहे. वासनेमुळेच मनुष्य सार रचनात्मक आणि विध्वंसात्मक कार्य करतो. जगाची आज जी स्थिती आहे ती वासनेमुळेच आहे. म्हणून वासना हीच संसार आहे. तिच्याशिवाय काही मिळत नाही. जिथे इच्छा वासना आहे तिथे धावाधाव आहे, हिसकाहिसकी आहे, संघर्ष आहे, हिंसा आहे. फार काय, सर्व निर्माण कार्य ही सुद्धा वासना म्हणजे स्पृहा आहे. परंतु आध्यात्मिक लाभ इच्छामुक्त झाल्यावरच पदरात पडतो. तेव्हाच आत्मज्ञान होतं आणि शांती मिळते. इच्छा शिल्लक असताना शांतीची आशा धरणं म्हणजे मृगजळ आहे.
त्यात तहान कधी भागत नाही. जर कोणी वासनाधारी म्हणेल की मी शांत झालो आहे, मला आध्यात्मिक शांती प्राप्त झाली आहे, तर ते त्याचं केवळ ढोंग आहे. ती शांती दिखाऊ आहे, पाखंडी वृत्तीने केलेली शांतीची जाहिरात आहे. अर्धा तास कसं तरी ध्यान लावलं, थोडा वेळ गायत्री मंत्रजप केला आणि कोणत्या तरी आश्रमात बसून सांगू लागले की मला शांती प्राप्त झाली, तर ती शांती नसतेच. ते लोकांना फसवणं आहे, ढोंग आहे. जे शांत असल्याचं सांगूनही आतून अशांत आहेत त्यांची शांती केवळ बाहेरची पृष्ठभागावरची आहे आणि तिचा केव्हा तरी भंग होऊ शकतो. याउलट ज्ञानीपुरुष इच्छामुक्त झाल्यामुळे खरी आध्यात्मिक स्वभावाची प्रगाढ शांती प्राप्त करतो. कारण अशांतीचं कारण जी इच्छा वासना होती तीच नाहीशी झाल्यामुळे तो आता परमशांत असतो. त्याची शांती स्वाभाविक असते. असा ज्ञानी माणूस शरीराच्या किंवा निसर्गाच्या स्वभावानुसार उच्छृंखलता करेल तरी त्याला ती शोभून दिसते. स्वामी रामकृष्ण परमहंसांनी उच्च भावावस्थेत सर्वजण ब्रह्म आहेत या भावनेत भिकाऱ्याला वाढलेलं अन्न खाल्लं होतं. ज्ञानी माणसाच्या उच्छृंखलतेतही कोणताही विकार नसतो, तिच्यात कोणतीच वासना किंवा इच्छा नसते. आतली घाण लपवण्यासाठी अनेक जण बाह्यांगी अवडंबर माजवून ती लपवू पाहतात, पण आतूनच निर्मळ झाल्यावर बाह्यांगी शिष्टाचाराची सुद्धा ज्ञानीपुरुषांना बंधनं उरत नाहीत. सूत्र 53. विलसंती महाभोगैर्विशंती गिरिगौहरान निरस्तकल्पनाधीरा अबद्धा मुक्तबुद्धयः. अनुवाद. सर्व कल्पनांचा त्याग केलेला, बंधनरहित आणि मुक्तबुद्धीचा धैर्यशील पुरुष काही वेळा अनेक महान सुखांचा उपभोग घेत त्या सुखांशी क्रीडा करतो आणि काही वेळा पर्वतांच्या गुहांमध्ये राहतो. विवेचन. ज्या ज्ञानी पुरुषाची इच्छा तृप्त झाली आहे त्याला कोणतीच इच्छा उरलेली नाही, ज्याच्यात कोणतीच वासना नाही, जो कल्पना आणि बंधनं यातून मुक्त आहे, तो मुक्त चित्त असलेला धैर्यशील पुरुष मोठमोठ्या सुखांचा उपभोग घेत त्यांच्याबरोबर क्रीडा करतसुद्धा त्यांच्यापासून पूर्णतया अस्पर्शी अलिप्त राहतो. एखादा खेळ खेळल्याप्रमाणे किंवा नाटक केल्याप्रमाणे साऱ्या क्रीडा करूनही त्या केवळ साक्षीभावाने भोगतो. काही प्रसंगी आवश्यक तेव्हा तो पर्वतातल्या गुहातसुद्धा तेवढ्याच सहजपणे राहू शकतो. दोन्ही प्रकारच्या स्थितीमध्ये तो अनाग्रही असतो. दोन्ही परिस्थितींबद्दल त्याच्या मनात समभाव असतो. ज्या व्यक्तीचा काहीतरी भोगण्याचा किंवा काहीतरी सोडण्याचा, त्याग करण्याचा आग्रह असतो, तो सर्व नियम आणि संयम यात स्वतःला बंदिस्त करून कार्य करतो. जो सिद्धांत, रूढी, परंपरा, प्रथाप्रमाणे वागतो तो तर स्वतंत्रतेपासून शेकडो मैल दूर असून बंधनग्रस्त आहे. ज्ञानीपुरुष सर्व प्रकारच्या बंधनातून मुक्त होऊन केवळ आत्मरूपात रममाण होऊन स्वच्छंदपणे स्वस्वभावानुसार कार्य करतो. सूत्र 54.
श्रोत्रियं देवतां तीर्थमंगनां भूपती प्रियं दृष्ट्वा संपूज्य धीरस्य न कापि हृदि वासना. अनुवाद. धैर्यशील पुरुषाच्या हृदयात पंडित, देवता, तीर्थक्षेत्र यांची पूजा करण्यामुळे किंवा राजा, स्त्री आणि प्रिय व्यक्ती यांच्या दर्शनामुळे कोणतीही वासना निर्माण होत नाही. विवेचन. अज्ञानी माणसाची इच्छा वासना सदैव अतृप्त असते. ज्ञानाच्या वासनापूर्तीसाठी तो विद्वानांकडे जातो. धन, यश आणि पुत्रप्राप्तीसाठी देवतांची पूजा करतो, प्रार्थना करतो. आपली पापं धुतली जावी म्हणून तीर्थक्षेत्राची यात्रा करतो. मंदिरात जाऊन अभिषेक करतो, अर्चना करतो, वारंवार प्रणाम करतो. स्त्रीला पाहून काममोह जागृत झाल्यामुळे तो तिची अभिलाषा मनी धरतो. राजाची भाटगिरी करतो. मंत्र्यांच्या मागे मागे फिरतो की काहीतरी पद, निवडणुकीचं तिकीट मिळेल. प्रियजन भेटल्यावरही त्यांच्यामुळे कोणता स्वार्थ पूर्ण करून घेता येईल याचाच विचार त्याच्या मनात असतो. अष्टावक्र स्वामी सांगतात की धैर्यवान पुरुषसुद्धा स्त्रिया, राजा किंवा तीर्थक्षेत्र पाहतो, पण त्यांच्यापासून त्याला काहीच मिळवायचं नसल्यामुळे त्याच्या मनात कोणतीच वासना निर्माण होत नाही. जे मन वासनायुक्त असतं तेच विकारी असतं. ज्ञानीपुरुष हा या भौतिक जगापासून काहीच अपेक्षा ठेवत नसल्यामुळे कोणाच्याही दर्शनाने त्याच्या मनात कोणतीच वासना निर्माण होत नाही. सूत्र 55. भृत्ये पुत्रैः कलत्रैश्च दोहित्रैश्चपि गोत्रजैः विहस्य धिक्कृतो योगी न याती विकृती मनाक. अनुवाद. नोकर, मुलं, पत्नी, नातेवाईक आणि बांधवांनी उपहासाने हसून धिक्कार केला तरीही योगी माणूस विकारवश होत नाही. विवेचन. अज्ञानी माणूस वासनाग्रस्त आणि अहंकारी असतो. वासनामुळेच त्याला मोह होतो आणि या मोहाची पूर्ती न झाल्यास त्याला क्रोध येतो. मान सन्मानाची इच्छा होते. त्याचं मूळ कारण अहंकारच असतो. जर मान सन्मान मिळाला नाही, कोणी तिरस्कार केला, अपमान केला, उपेक्षा केली तर त्याच्या अहंकारावर आघात होतो. त्यामुळे तो संतप्त होतो आणि त्याचा बदला घेण्याचा प्रयत्न करतो. द्रौपदीने कौरवांना उद्देशून आंधळ्यांची मुलं आंधळीच असतात असे उद्गार काढले. तेव्हा कौरवांचा स्वाभिमान दुखावला गेला आणि ते चवताळून उठले. त्याचाच परिणाम पुढे महाभारताचं युद्ध होण्यात झाला. जगात या अहंकाराच्या प्रतापामुळेच अनेक संघर्ष आणि उलाढाली झाल्या आहेत. ज्याला या अहंकाराला शांत करण्याची युक्ती किंवा कला अवगत आहे तो आपलं काम सहजगत्या साध्य करून घेऊ शकतो. पापाच्या मुळाशी जसा अहंकार असतो तसंच पुण्याच्या मुळाशी सुद्धा अहंकार असतो. जो योगी पुरुष अहंकारापासून मुक्त झाला तो पापकृत्य करत नाही, आणि तसंच पुण्यकृत्यसुद्धा करत नाही. तो जसा आहे तसाच आपल्या आत्म्याच्या स्वभावात स्थिर असतो. म्हणून मुनिश्रेष्ठ अष्टावक्र स्वामी म्हणतात की योगी पुरुष अहंकार रहित झाल्यामुळे आपल्या नोकरांनी, मुलांनी, पत्नीने किंवा बांधवांनी उपहास केला, धिक्कार केला तरी क्रोधित होत नाही, कोणत्याही विकाराच्या आहारी जात नाही. कारण क्रोध सर्व मानसिक विकार म्हणजे लोभ, भय, क्रोध, मत्सर या सर्वांना जन्म देणारा अहंकारच त्याच्याजवळ शिल्लक नसतो. सूत्र 56. संतुष्टोपि न संतुष्टः खिन्नोपि न च खिद्यते तस्याश्चर्यदशां तां तां तादृशा एव जानते. अनुवाद. धैर्यशील पुरुष संतुष्ट होऊनसुद्धा संतुष्ट होत नाही आणि दुःखी होऊनसुद्धा दुःखी होत नाही. त्याच्या या आश्चर्यजनक स्थितीचं ज्ञान त्याच्यासारखंच अन्य ज्ञानीच जाणतात. विवेचन. अज्ञानी आणि ज्ञानी यांच्या अंतर्यामी आणि बाह्यांगी बराच फरक असतो. अज्ञानींच्या मनात अहंकार, वासना, तृष्णा, क्षोभ, माया, मोह, मत्सर, क्रोध आणि हिंसा यासारखे अनेक विकार ठासून भरलेले असतात. पण बाहेरून मात्र तो विनम्र, सहनशील, दयाळू, दानशूर, अहिंसक, सेवाभावी, त्यागी असल्याचा मुखवटा लावून फिरतो. बाहेरून तर अज्ञानी माणूस शांत, सुखी आणि प्रसन्न दिसतो, पण आतून तेवढाच अस्वस्थ, बेचैन आणि असंतुष्ट असतो. याउलट ज्ञानी माणूस आतूनसुद्धा शांत असतो, पूर्ण संतुष्ट असतो. त्याला काही इच्छा नाही आणि अपेक्षा नाही. त्याला तर जे सर्वश्रेष्ठ आहे तेच लाभलं आहे. आता मिळवण्यासाठी त्याच्यासाठी काहीही शिल्लक नाही, म्हणून तो तृप्त आहे. परंतु ही प्रगाढ तृप्ती काही तो बाहेर दाखवत नाही. इतरांप्रमाणे सर्व कर्म करताना तो जसा दिसतो, जणू काही त्यालासुद्धा काहीतरी प्राप्त करण्याची इच्छा आहे, त्यालासुद्धा सन्मान हवा आहे. बाहेरून चिंतित दिसला तरी तो न कशाने दुःखी होतो न कशाने चिंताग्रस्त होतो. ज्ञानी माणसाची अशी स्थिती इतरांसाठी आश्चर्यजनक असते आणि या स्थितीचं खरं ज्ञान त्याच्याप्रमाणेच ज्ञानी असणाऱ्या दुसऱ्या आत्मरूप पुरुषालाच होऊ शकतं. अज्ञानी केवळ त्याची बाह्यकर्मेच पाहू शकतो. त्याची आतली ज्ञानमय अवस्था फक्त दुसऱ्या ज्ञानी माणसालाच उमजते. सूत्र 57. कर्तव्य तैव संसारो न तां पश्यन्ति सूरयः शून्याकारा निराकारा निर्विकारा निरामयाः. अनुवाद. संसार हा कर्तव्य रूप आहे. वासनेच्या अभावामुळे शून्याकार, आत्मरूपामुळे निराकार. विकारशून्य आणि दुःखशून्य झालेला ज्ञानीपुरुष कर्तव्याची दखल घेत नाही, त्याकडे पाहत नाही. विवेचन. मुनिश्रेष्ठ स्वामी अष्टावक्र म्हणतात की हा संसार म्हणजे कर्तव्याचंच रूप आहे. संसारात राहिल्यावर कर्तव्य करावंच लागतं. कर्तव्य न करता कोणी संसारात राहू शकत नाही. या संसाराला जे काही रूप प्राप्त झालं आहे ते आपल्या कर्तव्यामुळेच. कर्तव्य म्हणजे करण्यायोग्य कृत्य.
अर्थातच ज्ञानीपुरुष ते पार पाडतच असतो, पण ते करण्यामागे ज्ञानी माणसाचा आग्रह नसतो किंवा फळाची अपेक्षाही नसते. संसारी माणूस कर्तव्य करताना चांगलं वाईट, शुभ अशुभ, निंदा स्तुती या सर्व गोष्टी लक्षात घेऊनच कर्तव्य करतो. त्याच्या कर्तव्यामागे संकल्प असतो, अहंकार असतो, म्हणून तो त्या कर्माची फळं चांगली किंवा वाईट ती भोगतो. कर्तव्याची गती स्वर्गापर्यंत आहे. सत्कृत्य करून तो स्वर्गसुख मिळवू शकतो, परंतु मुक्तीसाठी ते बाधक आहे. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला हेच सांगितलं की तू क्षत्रिय आहेस, युद्ध करणं तुझं कर्तव्य आहे. जर युद्धात मारला गेलास तर स्वर्गात जाशील, जर जिंकलास तर पृथ्वीवर राज्य भोगशील. पण असं नाही सांगितलं की तू मुक्त होशील, कारण मुक्तीचा मार्ग या कर्तव्य मार्गापेक्षा भिन्न आहे. जो मुक्त होतो तो या जगातूनच मुक्त होतो असं नाही, तर स्वर्गातूनही मुक्त होतो. स्वर्गात उपभोग आहेत, पण तिथेसुद्धा इच्छा आहे, वासना आहे, ऐश्वर्याची आकांक्षा आहे, म्हणून इंद्र आणि देवसुद्धा त्रस्त आहेत. कधीकधी इंद्राचं सिंहासन पुण्याच्या जोरावर या जगातल्या महात्म्यांनी हलवलं आहे, तर कधी असुरांचा उपद्रव होतो, त्यांनासुद्धा शांतता मिळत नाही. केवळ ज्ञानीपुरुषच वासनायुक्त असल्यामुळे पूर्ण मुक्तीद्वारा शांतीचा धनी होतो. वासना नसल्यामुळे शून्याकार, आत्मरूप असल्याने निराकार, निर्दोष आणि दुःखरहित असल्यामुळे तो जगाकडे कर्तव्याच्या दृष्टीने न पाहता केवळ एखाद्या अभिनेत्याच्या दृष्टीने पाहतो. तो केवळ परमात्म्यालाच कर्ता समजतो. ज्याला हे सत्य उमजत नाही तोच कर्तव्याच्या बाता करतो. कर्तव्य, संकल्प, मनोबल, महत्वाकांक्षा, संघर्ष, विजय, त्यासाठी धावाधाव हे सर्व वासनेत अडकलेल्या माणसाचं वर्णन आणि लक्षण आहे. सूत्र 58. अकुर्वन्नपि संक्षोभाद व्यग्रह सर्वत्र मूढधीः कुर्वन्नपि तु कृत्यानि कुशलो हि निराकुलः. अनुवाद. अज्ञानी माणूस कर्म करीत नसताना सुद्धा इच्छा, अहंकार आणि वासना यामुळे विक्षोभ होऊन व्याकुळ होतो. ज्ञानी पुरुष सर्व कर्म करत असून सुद्धा शांत चित्त असतो. विवेचन. स्वामी अष्टावक्रांचं म्हणणं असं नाही की ज्ञानी कर्म करत नाही किंवा तो आळशी आणि अकर्मण्यवादी असतो. ज्ञानी मंदिरात मठात जातो, एकांतात बसतो, ज्यांनी त्याला ओळखलं ते त्याची सेवा करतात असं नसून उलट तो कर्तव्यनिष्ठ होऊन फळाची आकांक्षा सोडून कर्म करतो. हेच कर्मातलं सौंदर्य आहे, हीच कर्मातली कुशलता आहे. गीतेत म्हटलं आहे की योगामुळेच कर्मात कुशलता येते. पैशाकरता आणि स्वतःच्या सुखाकरता कार्य करणाऱ्यांच्या कर्मात किती कुशलता असते. ज्ञानी माणसांची कर्म आणि अज्ञानी माणसाची कर्म असा भेद करून अष्टावक्र स्वामी म्हणतात की अज्ञानी माणूस तर तत्वबोध ऐकून कर्म करणं सोडून देईल तर त्याला मुक्ती म्हणता येणार नाही, त्याला आळशी म्हणावं लागेल. बाह्य कर्म त्याग केल्यावर सुद्धा त्याच्या मनात संकल्प, विकल्प, इच्छा, शंका, कुशंका या राहतातच. जोपर्यंत मनातले हे संकल्प आणि शंका शांत होत नाहीत तोपर्यंत मुक्ती मिळणार नाही. त्याविरुद्ध ज्ञानी माणसाचे सर्व विक्षेप शांत झालेले असतात, म्हणून सर्व प्रकारची कर्म करीत असताना सुद्धा तो अशांत होत नाही. हीच कर्मातली कुशलता आहे जी फक्त योगी पुरुषच प्राप्त करू शकतात. म्हणून जग सोडणं किंवा कर्मत्याग करणं म्हणजे मुक्ती नसून अज्ञान नष्ट करून, चित्त शांत करून, इच्छा, वासना आणि अहंकार यांच्या विळख्यातून बाहेर पडणं म्हणजेच मुक्ती आहे. सूत्र 59. सुखमास्ते सुखम शेते सुखम आयाती याती च सुखम वक्ती सुखम भुक्ते व्यवहारेपी शांतधीः. अनुवाद. शांत बुद्धीचा ज्ञानीपुरुष व्यवहारात सुखपूर्वक वावरतो, सुखकारक वृत्तीने येतो आणि मृत्यू पावतो, सुखाने बोलतो आणि सुखाने भोजन करतो. विवेचन. मनुष्य बाह्यता जो व्यवहार करतो ते त्याच्या मनात सुरू असलेल्या विचाराचं प्रतिबिंब असतं. अशांत मनाचा माणूस बसण्यात, येण्या जाण्यात, बोलण्यात, अगदी जेवण करताना सुद्धा अशांत आणि अतृप्त असतो. अशांती निर्माण करणाऱ्या विचारांमुळे तो सुखाने खाऊ पिऊ शकत नाही किंवा सुखाने झोपू शकत नाही. त्याला झोपही येत नाही आणि तो शांतपणे बसूनही राहू शकत नाही. बसल्या बसल्या पाय हलवणं, जेवण करताना अन्य गोष्टींकडे लक्ष जाणं, चालताना इकडे तिकडे पाहणं, पाय आपटत चालणं, बोलण्यात तारतम्य नसणं ही सर्व चित्त अशांत असल्याची लक्षणं आहेत. व्यक्तीच्या बाह्य वर्तनावरून, त्याचे डोळे आणि चेहरा यावरून त्याच्या आतल्या अशांतीची कल्पना येते. अशा व्यक्तीला सुखी म्हणता येणार नाही. अष्टावक्र स्वामी सांगतात की जो यातून शांत आहे तोच खाता पिताना, येता जाताना, बोलताना आणि सर्व व्यवहार करताना सुखाचा अनुभव घेतो. अशांत चित्त असणारा कोणत्याही व्यवहारात सुख अनुभवू शकत नाही. सूत्र 60. स्वभावादस्य नैवार्ती लोकवत व्यवहारिणः महाहृद इवाक्षोभ्यो गतक्लेश सुशोभते. अनुवाद. जो ज्ञानी पुरुष व्यवहारात सामान्य जनांप्रमाणे म्हणजे फलाकांक्षेमुळे व्यवहार करत नाही आणि महासरोवराप्रमाणे क्लेशशून्य असतो तोच शोभून दिसतो. विवेचन. ज्ञानी आणि अज्ञानी दोघेही याच जगात राहून सर्व व्यवहार करत असतात, परंतु अज्ञानी माणसाचं सर्व कर्म व्यवहार त्याचा अहंकार, वासना आणि इच्छा यांनी प्रेरित झालेला असतो आणि त्यामुळे त्यातून दुःख निर्माण होतं. परंतु ज्ञानी माणूस कर्म करूनसुद्धा त्यातून अलिप्त राहतो, केवळ क्रीडा केल्याप्रमाणे कर्म करतो. फलाची आकांक्षा नसल्यामुळे त्या कर्मामुळे दुःख निर्माण होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. कर्म करण्यातच ज्ञानी माणसाचा आनंद सामावलेला असतो, फलाकांक्षा नसतेच.
पण अज्ञानी माणसाच्या कर्माशी इच्छा आणि फळाची आकांक्षा जोडलेली असल्यामुळे त्यातून दुःख निर्माण होतं. अष्टावक्र स्वामी सांगतात की ज्ञानी पुरुष हा एखाद्या विशाल सरोवरासारखा शांत मनाचा असतो आणि क्लेशमुक्त असतो. म्हणून सामान्य जनाप्रमाणे व्यवहार करूनसुद्धा सर्व प्रकारचे क्षोभ आणि क्लेश यातून ज्ञानीपुरुषाची आपोआप सुटका होते. अज्ञानी तेच कर्म, तोच व्यवहार करून दुःखी होतो. व्यवहारात आणि कर्मात अधिकाधिक अडकत जाण्यामुळे केवळ दुःखात वाढ होते. सूत्र 61. निवृत्तीरपि मूढस्य प्रवृत्तिरुपजायते प्रवृत्तिरपि धीरस्य निवृत्तीर्फलदायिनी. अनुवाद. मूर्ख मनुष्याची निवृत्तीसुद्धा प्रवृत्तिरूप होते, परंतु धैर्यशील पुरुषाची प्रवृत्तीसुद्धा निवृत्तीप्रमाणे फलदायी ठरते. विवेचन. प्रवृत्ती आणि निवृत्तीच्या स्वरूपाकडे लक्ष वेधित या सूत्रात अष्टावक्र स्वामी सांगतात की मूर्ख मनुष्य या ऐहिक जगातील सुखोपभोगाची साधनं सोडून देऊन घरदार, पत्नी, मुलं वगैरेचा त्याग करून जंगलात निघून जाईल. हत्ती, घोडे, हिरे जवाहर, महाल माड्या हे सर्व सोडून भगवी वस्त्र घालून संन्याशी होऊन जाईल. केस काढून मुंडन करून अंगावर भस्माचे पट्टे ओढून घेईल. तरीसुद्धा हे सर्व करण्यात त्याचा अहंकार, वासना, अज्ञान आणि मूढपणा असतोच. त्यामुळे ही निवृत्ती नसून प्रवृत्तीच असते. मी त्याग करतो, मी हे करतो, मी ते करतो, ही प्रवृत्ती मीपणातून उद्भवलेली असते. हे सर्व करण्यामागे काहीतरी मिळवण्याची जोपर्यंत इच्छा आहे तोपर्यंत ही प्रवृत्तीच आहे. ज्याने घर सोडून आश्रम स्थापन केला, संसार सोडून मोक्षाची इच्छा धरली, ऐहिक सुख सोडून आश्रम स्थापन केला, ऐहिक सुख सोडून स्वर्ग आणि मुक्तीची नवी वासना स्वीकारली, यामुळे तो निवृत्त झाल्याचं भासू लागलं तरी त्यातल्या वासनेमुळे ती प्रवृत्तीच आहे. संसाराचा व्याप सोडून आता तो आश्रमाचा व्याप करेल, तिथलं कर्तव्य कर्म करत बसेल. संसारात जरी सन्मान मिळाला नाही तरी आश्रमात मान सन्मान प्राप्त करण्याची वासना जास्त तीव्र होईल. म्हणून अशा व्यक्तीला निवृत्त म्हणता येणार नाही. याविरुद्ध ज्ञानीपुरुषाच्या कर्मात इच्छा, वासना, अहंकार नसल्यामुळे संसारातच राहून प्रवृत्त राहून तो निवृत्तीचं फळ प्राप्त करतो. प्रवृत्ती किंवा निवृत्तीची कसोटी बाह्य विषय नसून आतली वासना आहे. सूत्र 62. परिग्रहेषु वैराग्यम प्रायो मूढस्य दृश्यते देहे विगलिताशस्य क्व राग क्व विरागता. अनुवाद. मूढ माणसाचं वैराग्य ठरवण्यासाठी परिग्रहाची कसोटी वापरतात, पण ज्याचं देहभान आणि देहाची आसक्ती गळून पडली आहे अशा ज्ञानी माणसाचं वैराग्य कसलं आणि रागमयता म्हणजे अनुरक्ती कसली. विवेचन. वरील सूत्रातील प्रतिपादनाचा धागा जोडून याही सूत्रात स्वामी अष्टावक्र म्हणतात की परिग्रहाचा म्हणजे संपत्तीचा आणि तुम्ही ज्याचा संग्रह केला आहे त्याचा त्याग म्हणजे वैराग्य नव्हे. परंतु मूढ पुरुष धनसंपत्ती, घरदार, राजमहाल, माड्या यांच्या संग्रहाच्या त्यागालाच वैराग्य समजतो. किती संग्रहाचा त्याग केला अशी कसोटी ठरवून त्यानुसार वैराग्य छोटं की मोठं, सौम्य का तीव्र हे ठरवतात. जास्त त्याग करेल तो जास्त वैराग्यशील मानतात. पण काहीतरी, भले मग ते मोक्ष मुक्ती का असेना, ते मिळवण्यासाठी त्याग केला तर तो त्यागही नाही आणि वैराग्यही नाही. तो केवळ स्वार्थ आहे, वासना आहे, तृष्णा आहे. जास्त काही प्राप्तीच्या इच्छेने क्षुद्र आणि कमी बाबींचा त्याग मूर्ख आणि मूढ माणसंच करत असतात. राग म्हणजे आसक्ती आणि वैराग्य दोन्हीही अज्ञानच आहे. याच्या उलट आत्मरूपात रममाण झालेल्या ज्ञानी माणसाच्या या संसाराबद्दलच्या अपेक्षा नाहीशा झालेल्या असतात. संसार, संपत्ती, सुख यांना तो क्षुद्र, नाशवान आणि क्षणिक मानतो. तो न रागी आहे न विरागी. त्याला काही सोडावं लागत नाही, कारण तो कशाचा संग्रह करत नाही. जी आणि जशी स्थिती आहे ती सुखाची मानून तो जगतो. धन संपत्ती असणं हे संसारी असल्याचं लक्षण नाही आणि त्याचा त्याग करणं हेही वैराग्याचं लक्षण नाही. हा तर मूढ माणसाचा विचार आहे, ज्ञानी माणसाचा नव्हे. राग आणि विराग, आसक्ती आणि उदासीनता या गोष्टींचा जन्म वासनेमुळे होतो. जोपर्यंत वासना आहे तोपर्यंत ज्ञानही मिळत नाही आणि मुक्तीही मिळत नाही.
आज इथेच थांबू. हरि ओम तत्सत.